च्या सरकारला धूम 2 ला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि गेल्या एक वर्षाचा मागे वळून जर आपण बघितलं तर देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राला काय दिलं? या एक वर्षात अराजकता, द्वेष, मत्सर, जाती जातीतले भांडणं, कायदा व सुव्यवस्थेची लक्तरं टांगल्या जाणं, सरकारी जमीन विकणं, मुंबई ही उद्योगपतींच्या घशात घालणे, याकरताच हे वर्ष एक दुर्दैवाने लक्षात राहील. यासोबतच माणूस किती खोटा बोलू शकतो याची देखील परिसीमा सरकारच्या पातळीवर यावेळेस ओलांडल्या गेलेली आहे, त्याचं सीमोल्लंघन झालेलं आहे. निवडणुकीत दिलेल्या आश्वासनापैकी एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केले नाही. आणि एवढंच नाही तर आपल्या महाराष्ट्राचा स्वाभिमान हा दिल्लेश्वरांकडे गहाण हा देवेंद्र फडणवीसांनी ठेवलेला आहे. 2014 ते 19चे देवेंद्र फडणवीस आपण महाराष्ट्राने बघितले, मात्र आता एकदम वेगळाच एक व्यक्तिमत्व त्या ठिकाणी बसलेलं आढळून येतं, ज्यांना काही महाराष्ट्राच्या विकासासाठी योगदान देण्याची त्यांची तयारी नाही, कुठल्याही प्रकारची सभ्यता, लोकशाहीचे संकेत पाळण्याची त्यांची तयारी नाही. आणि महाराष्ट्राचे खरे मुख्यमंत्री जे आहेत ते केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजी जे आहेत ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि हे या ठिकाणी केवळ रबर स्टॅम्प म्हणून काम करत आहे असं देखील चित्र आहे. युती आघाडी कोणाशी करायची नाही करायची हे अमित शहाजी ठरवतात, कोणाला कोणतं खातं द्यायचं हे अमित शहाजी ठरवतात, कोणत्या जिल्ह्यातला कोण पालकमंत्री होणार हे अमित शहाजी ठरवणार आणि यांना सातत्याने महाराष्ट्राच्या धोरणात्मक निर्णयाकरता दिल्ली गाठावी लागते. हा अशा पद्धतीने महाराष्ट्राचा स्वाभिमान हा गहाण ठेवलेला आहे. सरकारच्या पातळीवर तर अनेक गलथान कारभार आहेच, सन्माननीय वडेट्टीवारजी त्याच्यावर जरूर प्रकाश टाकतील. मात्र सध्या पालकमंत्र्यांच्या संदर्भात नाशिकला पालकमंत्री कोण राहील आणि रायगडला, अलिबाग रायगडला पालकमंत्री कोण राहील याचा देखील निर्णय हा एक वर्षामध्ये ना करता सरकार हे घेऊ शकला नाही. त्यामुळे यांचं योगदान काय, एका वर्षामध्ये काय यांनी दिलं, तर यांनी जे शब्द दिले, नवीन व्होकॅब्युलरी जी दिली, त्या शब्दांमध्ये आका नावाचा एक शब्द हा महाराष्ट्राला त्यांनी बहाल केला आहे, खोक्या नावाचा एक शब्द बहाल केला आहे, कोयता गँग, रेती गँग यासारखी शब्दावली या देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राला बहाल केलेली आहे. सोबतच पुण्याला झालेल्या बलात्कारात गृहराज्यमंत्री म्हणतात की ती पीडित महिला जी आहे ती जर ओरडली असती, किंचाळली असती तर बलात्कार झाला नसता. केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या परिवारातील मुलीला छेडछाड पोलिसांच्या समोर होते, कारवाई होत नाही म्हणून सदर मंत्र्यांना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन धरणे द्यावे लागतात. एवढंच नाही तर गृहराज्यमंत्र्यांच्या आईच्या नावावर बार चालतो, तिथे डान्स बारबाला पकडल्या जातात, हे देखील महाराष्ट्राला बघावं लागलं. विधानसभेच्या सभागृहाच्या आत चर्चा जी आहे ती चर्चा होऊ न देता त्या ठिकाणी पत्त्याचे डाव आणि रमी खेळल्या जाते आहे, हे देखील या महाराष्ट्राला दुर्दैवाने बघायला मिळालं. सत्ताधारी आणि विरोधक यामध्ये जे चर्चेचं जे एकंदरीत वातावरण असलं पाहिजे तिथेही गुंडागर्दी त्यांनी निर्माण केलेली आहे. त्यामुळे या एका वर्षात संतोष देशमुख, संपदा मुंडे अशा स्वरूपाचे हत्याकांड या महाराष्ट्रामध्ये समोर आलेले आहेत. त्यामुळे हे महाराष्ट्राच्या इतिहासातलं सर्वात लाचार सरकार आहे आणि ह्या एक वर्षाचा काळाकुट्ट अशा स्वरूपाचा देवेंद्र फडणवीसांचा एकंदरीत कार्यकाळ राहिलेला आहे. सत्तेसाठी एकत्र आलेले हे गटबोळ आहे. यांना पुरोगामित्वासाठी, संविधानाशी, महाराष्ट्र धर्माशी, महाराष्ट्रातल्या सभ्यतेशी काहीही देणं घेणं नाही आणि यासोबत राजधर्म नावाचा जो धर्म आहे तो देखील धर्म यांना निभावता येत नाही. त्यामुळे या सर्वांचा आशय आणि विचार करता हे अधर्मी स्वरूपाचं हे एक सरकार आहे, हे गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि यामधली जी धुसफूस आहे, यामधलं जे टोळी युद्ध जे आहे हे दुर्दैवाने महाराष्ट्राला रोज बघायला मिळत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या एकंदरीत शिवशाहू फुले आंबेडकरांचा जो महाराष्ट्र आपण म्हणतो त्यामधलं हे आतापर्यंतचं सर्वात बेश्रम आणि लाचार सरकार आहे. हे दुःखद अंतःकरणाने या ठिकाणी आम्हाला आपल्या सगळ्यांसमोर या माहितीसह विशद करावं असं वाटतं. मात्र पुढचं वर्ष जे आहे हे वर्ष तरी त्यांनी दिलेले सर्व आश्वासनं पूर्ण करावे. मग ते जाती जातींना दिलेल्या आरक्षणाच्या संदर्भातले आरक्षण असतील ती त्यांनी पूर्ण करावे, निवडणुकीच्या तोंडावर दिलेले जे आश्वासन असतील ती त्यांनी पूर्ण करावे. एकीकडे बौद्धिक दिवाळखोरीकडे आणि दुसरीकडे मानसिक दिवाळखोरीकडे महाराष्ट्र जे घेऊन जात आहे यातून सावरण्याची आवश्यकता आहे, ही चिंता देखील आम्ही व्यक्त करतो. आणि ट्रिपल इंजिन, ट्रिपल इंजिन आणि देशाच्या पंतप्रधानांचा जप नाम मला जप जे करत असतात त्यांच्याकडून विशेष पॅकेज घेऊन या आणि त्यातून महाराष्ट्राची दिवाळखोरी तर थांबवाच थांबवा, मात्र पगार देण्याकरता आपल्याला पैसे नाही, एवढी जी बदनामी महाराष्ट्राची होते त्याकरता केंद्र सरकारकडून यांना पॅकेज आणण्याची आवश्यकता असेल ती आणावी. मात्र बिघडलेलं प्रशासनाचं, अर्थव्यवस्थेचं जे गाडं आहे ते दुरुस्त करण्याचं मोठं आव्हान त्यांच्या समोर या ठिकाणी आहे. एवढं निवेदन आपल्यासमोर करतो. सरते शेवटी पुढच्या एका वर्षासाठी देवेंद्र फडणवीसांना मी शुभेच्छा देतो. मागच्या वर्षभरामध्ये आपली तुलना ही औरंगजेब क्रूर असल्यामुळे आणि औरंगजेबाचा जसा कार्यकाळ क्रूर होता तशी आपली तुलना ही औरंगजेबाच्या क्रूर कारकिर्दीशी आम्हाला करावी लागली होती. ज्या पद्धतीने थंड डोक्याने महात्मा गांधींचा खून हा नथुराम गोडसेने केला होता, कोल्ड ब्लडेड मर्डर जसा त्याचा उल्लेख आहे, तीच मोटस ऑपरेंडी देवेंद्र फडणवीसची आहे. ही देखील तुलना कुठेतरी देवेंद्र फडणवीसांची आम्हाला ही करावी लागली होती. आणि एवढंच नाही तर ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे, आम्ही विरोधी पक्षाचे आहोत, त्यांच्या दलाला आम्ही कधी मतदान केलं नाही, करणार नाही, मात्र ते आमचे मुख्यमंत्री आहे. संदर्भात आमचं धोरण स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचं आहे, त्यावर ते नगरपालिका नगरपंचायतमध्ये होतं, महानगरपालिका आणि जिल्हा परिषदमध्ये तेच धोरण आहे. लोढांचा जो इशारा आहे हा व्यवस्थेच्या अनुषंगाने आहे. राजकीय कटाक्ष जरी असला तरी त्यांना आज म्हणायचं की सर्वच म्हणजे अधिकारी, माध्यम किंवा न्यायालय हे सर्व देवाभाऊ चालवतात आहे असा अहंकार हा त्यांच्या वक्तव्यातून दिसत आहे. त्यांचं वक्तव्य म्हणजे सत्ता चालवत असताना रावणाला जसा अहंकार होता तोच अहंकार आता देवेंद्र फडणवीसांच्या अंगी आहे असं त्यांना म्हणायचं आहे.
कमी दिवसाचं अधिवेशन आहे, पण यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील का आठवड्याभरात?
असं आहे, ज्यांना काही देणं घेणंच नाही, प्रस्तावही पाठवला नाही, त्यांना मी सांगितलं लाडका बिल्डर पोचला तरी त्यांना काम सुरू आहे, त्यामुळे त्यांना शेतकऱ्याशी काय देणं घेणं आहे आणि अधिवेशनाशी काय देणं घेणं आहे. जर त्यांना असं विदर्भाचे मुख्यमंत्री म्हणून तर विदर्भामध्ये बजेट अधिवेशन घ्यायला पाहिजे होता. हे अधिवेशन 7 दिवसाचं 5 दिवसाचं घेण्यापेक्षा आमची मागणी होती की तुम्ही हे अधिवेशन उन्हाळा बंद करा, नागपूरला हिवाळी अधिवेशन घेण्यापेक्षा बजेट अधिवेशन द्या आणि विदर्भाला भरभरून द्या, दिसू द्या काहीतरी दिलं, पण ते काही दिसत नाही. Thank you.
म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करताना देवेंद्र फडणवीस इतर पक्षही चालवतात.
नाही, बरोबर आहे ना. आता लोढा काही खोटं बोलत नाही. इतर पक्ष चालवतात, इतर पक्ष फोडतात, इतर पक्षांना सोबत घेतात. त्यांना वाटतं की पक्ष फोडून सोबत गेलं म्हणजे चालवणं असेल. दुसऱ्याच्या शेतावर अतिक्रमण करणं आणि आपली शेती म्हणणं हा त्याचा अर्थ दिसतो.
सपकाळ साहेब, हे आता जिल्हा परिषद
लागतं कारण ते लोकशाहीच्या सर्व मूल्यांना फाशी देत आहे आणि विसरायची तर एवढी त्यांना सवय लागली आहे की त्यांना गझनी देखील म्हणावं लागतंय. हे दुःख आहे. या सर्व या शब्दानुरूप त्यांनी वागू नये आणि महाराष्ट्राचा जाज्वल्य स्वरूपाचा अभिमान आणि संस्कृती बाळगून पुढच्या वर्षी त्यांचं कारकीर्द संपन्न व्हावी ही शुभेच्छा देखील या निमित्तानं आम्ही त्यांना देत आहोत.
सपकाळ साहेब, तुम्ही विरोधी पक्ष विरोधी
वैयक्तिक ज्या शुभ जे आहे ते वैयक्तिक नाही, महाराष्ट्राचं चांगलं व्हावं, विदर्भाचं चांगलं व्हावं ही असणारी त्यांच्याकडून अपेक्षा आहे आणि त्याकरिताची शुभेच्छा आहे. आणि जी लोकशाहीची जी पायमल्ली सुरू आहे त्याचा निषेध होता आणि आहे.
सपकाळ साहेब, तुम्ही असेंब्लीमध्ये कोणते इश्यू उचलणार आहेत? तुम्ही जे सांगितले हे उचलणार आहेत तुम्ही?
आमचे विधानसभा सभागृहाचे आमचे गटनेते जे दोन्ही सभागृहाचे ते या संदर्भात निवेदन करतील आणि या संदर्भात बोलतील. आदरणीय विजय वडेट्टीवार.